datta jayantiच्या प्रसादासाठी बनवूया बिना साखरेच्या बिना पाकाच्या मस्त खुसखुशीत अशा मौसूद आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या बेसनाच्या वड्या. त्यासाठी पॅनमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं, 1 कप बेसन पीठ आणि पाव कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही दोन्हीही पीठं मंद गॅसवर एक 5-7 मिनिट आपण भाजून घेऊया. पीठ भाजेपर्यंत 10 ते 15 बदामाचे काप करून घेतले आणि सजावटीसाठी देखील इथे मी बदाम फ्लेक्स तयार करून घेतले आहेत. बदामाचे काप देखील आपण पिठामध्येच घालूया आणि ह्याला देखील छान भाजून घेऊया. खाताना ना मस्त कुरकुरीत लागतात आणि तुपामध्ये बदाम वेगळे तळून घालायची गरज पडत नाही. 1 टेबलस्पून तूप घालून खमंग वास सुटेपर्यंत पीठ भाजून घेतलं की यामध्ये घालूया पाव कप एवढी दुधावरची साय. 2-3 मिनिट पुन्हा आपण हे स्लो फ्लेमवरच परतून घेऊया. पीठ पुन्हा मोकळं झालं की गॅस बंद करायचा. यामध्ये घालूया वेलची पूड. पाऊण कप बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला जर गरज वाटली ना तर इथे एखादा टेबलस्पून तूप तुम्ही ॲड करू शकता. मला तशी काही गरज वाटली नाही. लगेचच ग्रीस केलेल्या ट्रेमध्ये हे जे मिश्रण आहे ते सेट करून घेऊया आणि वरून जे बदाम फ्लेक्स केले आहे ना ते सजावटीसाठी लावून घेऊया. आणि गरम गरम असतानाच ना ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या. इतक्या सुंदर खुसखुशीत होतात ना या वड्या आणि यातले जे बदाम आहेत ना ते मस्त कुरकुरीत लागतात. पाहिलं जरासुद्धा साखरेचा वापर न करता कमी तुपात देखील छान झाल्यात आपल्या या बेसनाच्या वड्या. आणि अशाच हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी फॉलो करा.